MAREGAON WARTA न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
ट्रकने सायकल स्वारास चिरडले. कळंब बाभुळगाव रोडवर उड्डाण पुलानजीक घडली घटना. भरधाव ट्रकने सायकल स्वारास गाडीच्या चाकात चिरडल्याने सायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला. ही घटना बाभुळगाव रोडवर उड्डाण पुलानजीक 6 जूनच्या सकाळी 10 वाजताच्या दरम्यान घडली. कळंब शहरातील प्रभाग क्रमांक 3 मधील रहिवाशी मृतक रामदास गणपत देशकर, वयवर्ष 64, यांचे बाभुळगाव रोडने शेत असल्याने सकाळी सायकलने शेतकामाकरिता गेले होते. शेतातून परत येत असताना 6 जून रोजी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान पुण्यावरून निघालेला ट्रक क्रमांक MH 42 BF 8109 हा ट्रक बाभुळगाव कळंब मार्गे नगर परिषदचा कचरा घुग्घुस प्लांटेशनवर घेऊन जात असताना कळंब शहरातील उड्डाणपुलाजवळ बाभुळगाव रोडवर सकाळी 10 वाजताच्या दरम्यान भरधाव ट्रकने सायकल स्वारास चिरडले. मृतक रामदास यांच्या शहरातील नेहरू चौकात सलूनचे दुकान असून त्यांच्या मागे पत्नी, दोन मुले, एक मुलगी असा बराच मोठा आप्त परिवार असून अकस्मात घडलेल्या घटनेने शहरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. स्वारास ट्रकच्या मधल्या चक्क्यामध्ये चिरडले. अपघात एवढा भीषण होता की सायकल स्वार जागीच चेंदा मेंदा होऊन मृत्युमुखी पडला. अपघाताची माहिती कळंब पोलीस स्टेशनला मिळताच घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक राजेश राठोड, PSI सागर भारसकर सह पोलीस टीम घटनास्थळी दाखल होत खोळंबलेली वाहतूक सुरक्षित करीत घटनेचा पंचनामा करीत अपघातग्रस्त मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला असून अपघातग्रस्त वाहन पोलीस स्टेशनच्या आवारात लावण्यात आले. आरोपी ट्रक चालक आकाश नानासाहेब कदम, वयवर्ष 23, राहणार राक्षस भवन, जिल्हा बीड यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलाय. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.